नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला माशांच्या अंड्यांपासून एढणे बनवायचे आहेत. तुम्ही एढणे म्हणू शकतात, डोसे म्हणू शकतात, धिरडे म्हणू शकतात. अतिशय चविष्ट असे होतात. मी माशांच्या अंड्यांपासून भुर्जी बनवलेली आहे, भजी बनवलेले आहेत म्हणजेच भजे बनवलेले आहेत, ऑमलेट बनवलेलं आहे. या सर्व रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवणार आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही माझे रेसिपी पाहू शकता. नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर तर माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअर करा. चला मग आता रेसिपी बनवूया. हे माशाचे अंडे घेतलेले आहेत. हे अंडे जून ते ऑगस्टपर्यंत साधारणपणे पावसाळ्यामध्ये विकत मिळतात आणि हे अंडे आपल्याला मासे विक्रेत्याच्या दुकानामध्ये विकत मिळू शकतात. आता आपण हे अंड्यांना साधारण एक ग्लास पाणी टाकून शिजवून घेणार आहोत. शिजल्यानंतर हे अंडे पांढरे होऊन जातात आणि दाणेदार असे दिसायला लागतात. एक वाटी आपण शिजवलेले माशाचे अंडे घेतलेले आहेत. माशाचे अंडे ज्या वाटीने मोजले त्याच वाटीने मोजून तीन वाट्या हे बेसन पीठ घेतलेलं आहे. आपल्या एढण्या सहज तयार होतील एवढं आपण बेसन पीठ मिक्स करायचं. हा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एढण्या करण्यासाठी आपल्याला तेल लागेल. एक टेबलस्पून गरम मसाला, दोन टेबलस्पून धने पावडर, चवीनुसार लाल तिखट घ्या, चवीनुसारच हळद मीठ घ्या, दोन टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. चला आता तयारीला लागूया. आपण अगोदर अंड्याच्या गाठी मोडून घेणार आहोत. एका वाटीने असे दाबून दाबून ह्या अंड्याला ज्या गाठी असतात त्या मोडून घेऊया आणि आपले माशाचे अंडे मोकळे मोकळे करून घेऊ. आता आपले माशाचे अंडे मोकळे मोकळे झालेले आहेत. याच्यामध्ये आपण आता बेसन पीठ घालून घेणार आहोत. जिरे घालून घेऊ, हळद मीठ घालून घेऊ, धने पावडर घालून घेऊ, गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि आता लाल तिखट घालून घेऊ, चिरलेले कांदे घालून घेऊ. आता सर्व साहित्य मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेऊ. थोडं थोडंच पाणी टाकायचं आणि पीठ भिजवून घ्यायचं. साधारण अशा प्रकारे आपल्याला पीठ भिजवायचं आहे. आपल्या एढण्या सहज होतील अशा प्रकारे पीठ भिजवायचं. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. आपण हा तवा तापवायला ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. ह्या तेलाला सर्व तव्यावर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता एका चमच्याने आपण हे मिश्रण घेऊन तव्यावर अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने जसे आपण डोसे वगैरे बनवतो त्या पद्धतीने तव्यावर चमच्याने पसरवून घ्यायचं आहे. साधारण गोल आकार येईल असं पसरवून घ्यायचं. आता ह्या एडणीवर आपण तेल टाकून घेणार आहोत.
साधारणपणे एक बाजूने शिजल्यानंतर आता आपण हिला उलटी करून घेणार आहोत. आता ह्या बाजूनेही आपण तेल टाकून घेणार आहोत. आता सर्व बाजूंनी आपण उलटसुलट करून ह्या एडणीला शिजवून घेणार आहोत. आपण माशाचे अंडे अगोदर शिजवून घेतलेले होते, त्यामुळे आपल्याला हे अंडे वेगळे शिजवण्याची अशी आवश्यकता नाही पडत. साधारणपणे एडणी शिजली म्हणजेच आपली एडणी तयार झाली असे समजायचं. आता आपण अशाच प्रकारे सर्व एढण्या करून घेणार आहोत. तर मग नक्कीच करून बघा पौष्टिक व चविष्ट अशा माशांच्या अंड्यांच्या एढण्या म्हणजेच डोसे, धिरडे, ऑमलेट काहीही म्हणू शकता. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.